मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत ऐश्वर्याला तिच्या आईवडिलाकडे सोडल्याच्या नंतर काय परिणाम होणार आहे, तिचे डॅडा कोणता प्लॅन करणार आहेत आणि सारंग कोणता निर्णय घेणार आहे. तर चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. Saumitra, Rishikesh, Avantika बसलेले असतात आणि जानकी त्यांना कॉफी घेऊन येते. त्यांची चर्चा असते की नानांनी कोर्टात बोलायला पाहिजे होतं. ऋषिकेश म्हणतो, ते सयाजी आग आहे आणि त्यांची मुलगी निखारा, ते शांत बसणार नाही. तो सयाजी झालेल्या गोष्टीचा काही ना काहीतरी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि जानकी म्हणते, त्यांना माझ्या घराकडे बघू तर दे, नाही त्या आगीला आणि निखाऱ्याला कायमचं थंड केलं तर नावाची जानकी नाही. आणि इकडे कावेरी काकू म्हणतात, तुझी खणा नारळाने ओटी भरून इथे आणून सोडलंय, तुला ह्याहून वाईट अजून काय व्हायला हवंय सांग ना, काय बाकी आहे? आणि सयाजी म्हणतो, तो नारळ माझ्या मुलीच्यावरून ओवाळून फेकून द्या, तिचं काय होणार आहे त्याचा विचार ती का करेल, तिचा बाप अजून जिता आहे. आणि कावेरी काकू म्हणतात, त्यांनी आपल्या लेकीला आणून सोडलंय, त्यांनी आपली केवढी नाचक्की होणार आहे हे कळतंय का तुम्हाला? अहो हिच्या संग कोण लगीन करणार आहे आता? आणि ऐश्वर्या चिरकून म्हणते, मला लग्न करायचं नाहीये, कोणाशीच लग्न मला करायचं नाहीये. तिच्या आईला आणि बापाला रूममधून बाहेर काढते. आणि सौमित्र म्हणतो, हे बघ वहिनी, तू शांत हो, उगाच चिडू नकोस, आधीच रडारड सुरू आहे घरामध्ये. आणि ऋषिकेश म्हणतो, अरे एवढी ऐश्वर्या गेली ना, मग आता कोण रडतंय? आणि अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याच्या जाळ्यातून सुटलाय म्हणून आनंद अश्रू आले पाहिजेत, हा रडतोय कसला? काय म्हणणं आहे त्याचं? इतकं सगळं होऊनही त्याच्या बायकोला आपण घरात ठेवायचं? सौमित्र म्हणतो, आपला सारंग भोळा रे ऋषिकेश दादा. आणि तो म्हणतो, भोळा? अरे तो भोळा होता, आता एवढा तयार झालाय ना, आपल्या सगळ्यांनाही विकून येईल तो. आणि सौमित्र म्हणतो, नाही दादा, मी त्याच्या डोळ्यात बघितलंय, तो ऐश्वर्यासाठी नाही तर तिने त्याची फसवणूक केली याच्यासाठी रडत होता. सौमित्र म्हणतो, ती ऐश्वर्या drama क्वीन आहे, आपण तिला घरातून बाहेर काढले नाही ह्याचं ती नक्कीच भांडवल करणार, ती कोर्टात नक्कीच जाणार आणि काही ना काहीतरी कांड करणार. आणि अवंतिका म्हणते, मला नाही वाटत असं ती काही करेल, आणि जर गेली ना तर तिच्यासारखी मूर्ख तीच असेल, कारण ह्यावेळी तिला नाना वाचवणार नाहीत. आणि ऋषिकेश म्हणतो, ती भानगडच आपल्या घरात येऊ नये याच्यासाठी आपण काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, तोही कायमचा. सौमित्र म्हणतो, एकच तोडगा आहे, कायदेशीर दोघांचा डिवोर्स झाला पाहिजे. आणि जानकी म्हणते, आपण सगळे घाई करतोय असं वाटतंय मला. नाही, तुमचा मुद्दा मला कळतोय. तिनं नाटक केलंय प्रेमाचं, पण सारंग भाऊजीनं खरं प्रेम केलंय, त्यामुळे आपल्याला हे प्रकरण खूप नाजूक पद्धतीने हँडल केलं पाहिजे. आपण सारंग भाऊजीशी बोलूया, त्यांना व्यवस्थित सगळं समजावून सांगूया, कदाचित ते थोडं शांत होतील. डायरेक्ट कोणताही निर्णय घ्यायचा नकोय. आणि इकडे सारंग त्याच्या लग्नाचे फोटो बघत असतो आणि त्याला समोर ऐश्वर्याचा भास होतो. परत सारंग ऐश्वर्याला कॉल करतो आणि ती कट करते. परत लावतो आणि ती कॉल घेते आणि म्हणते, काय आहे, कशाला फोन करतोयस तू? सारंग म्हणतो, अहो तुमचं ओरडणं ऐकून घ्यायलाच तर फोन करत होतो. आणि ऐश्वर्या म्हणते, जेव्हा जानकी मला ओरडत होती तेव्हा तू गप्प का बसलास?
आणि सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, माझं ऐका ना. ऐश्वर्या म्हणते, चुप, ब्रेकअप झालेल्या आशिकसारखं वागू नकोस आणि सतत मला फोन करू नकोस. गद्दार आहेस तू, गद्दार. आणि सारंग म्हणतो, माझं ऐका ना. ऐश्वर्या म्हणते, काय ऐकायचंय मी आणि काय ऐकायचंय? जेव्हा मला घरातून बाहेर काढत होते तेव्हा तर तू नुसता बघत होतास. पुरुषासारखा पुरुष आणि तू, तुझ्यात एवढीही ताकद नाही, एवढाही दम नाही. बघ जरा तुझ्या घरामध्ये तुझा भाऊ ऋषिकेश, त्याच्याकडे बघ. मागे त्याच्या बायकोला असंच तुझ्या आईने हाताला धरून बाहेर काढलं होतं ना, तेव्हा त्याने घरात आवाज उठवला होता. आणि त्याला कोणीही जुमानलं नाही. तेव्हा त्याने स्वतः तिच्या बाजूने उभा राहिला. तिच्याबरोबर बाहेर पडला. आणि तू काय केलंस? तू तुझ्या बायकोच्या समोर येऊन तिच्या पाठीशी उभा राहिलास. तुला राहावंसं वाटलं की नाही? सारंग परत म्हणतो, मला काय म्हणायचं ते ऐका तरी. ऐश्वर्या म्हणते, प्रेम करतोस ना माझ्यावर? सारंग म्हणतो, काय? ऐश्वर्या म्हणते, प्रेम करतोस ना माझ्यावर? आणि सारंग म्हणतो, हो करतो. ऐश्वर्या म्हणते, फारच लुजर प्रेम आहे रे तुझं. हे असलं प्रेम आहे तुझं, दगाबाज. खरं तर माझं चुकलं. तुझ्यात पण त्या रणदिवेचंच रक्त आहे ना. तू तुझ्या त्या वकील भावासारखाच आहेस, पळपुटा. अरे मी काय नाही केलं तुझ्यासाठी, सांग ना. तुला सगळी इस्टेट मिळावी म्हणून मी प्रयत्न केले, पण जेव्हा मी फसले ना तेव्हा तू अंग चोरून निघालास. तुला त्या घरात मान मिळावा म्हणून मी त्या घराशी भांडले, पण जेव्हा माझा अपमान होत होता तेव्हा तू सहज मान्य केलंस. खेळामध्ये मी मैदानावर तुला आणलं, कारण मला अख्ख्या मुळशीला हे दाखवायचं होतं की रणदिवे म्हणलं की फक्त जानकी आणि ऋषिकेश रणदिवे नाही, तर सारंग आणि ऐश्वर्या रणदिवे सुद्धा आहेत. आणि ही लोकंसुद्धा तितकीच हुशार आहेत. मला मान्य आहे की मी सतत त्यांचे पाय खेचत बसले. मी सतत त्यांचा रागराग करत बसले. हो, मी अजूनही त्यांचा रागराग करते, कारण त्या लोकांनी तुमचा फक्त वापर केलाय. तो सौमित्र इतका हुशार आहे ना, त्याला आधीच कळालं होतं की ती लोकं कशी आहेत, म्हणून तो आधीच गेला बाहेर शिकायला. मग राहिलं कोण? तुम्ही. तुम्ही इतके भोळे आहात ना सारंग, तुम्हाला नाही कळत ती माणसं कशी आहेत. अरे ती जानकी खेळण्याच्या बाहुल्यासारखा तुमचा वापर करत राहिली आणि तुमचा. हे सगळं मला आवडत नव्हतं, बघवत नव्हतं, म्हणून मी. जाऊ दे ना, मी केलेल्या गोष्टींची तुम्हाला कदर नाही. तुम्हाला उगाचच त्या गोष्टीची कदर नाही, तर मी उगाचच तुमचा आदर कशाला करत बसू, नाही का? तुम्हाला तुम्ही वगैरे कशाला मानत बसू. चल फोन ठेव आणि चल, तुझ्यासारखे ना दगाबाज आणि फितूर लोकांशी मला अजिबात बोलायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी खूप जीव लावला होता रे मी तुझ्यावर, त्याची चांगली परतफेड केलीस तू. इथून पुढे मी तुला माझ्या उभ्या आयुष्यात कधीच माफ करणार नाही. आणि ती फोन कट करते. सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या करत बसतो. ऐश्वर्याची नजर त्या ताटावर जाते ज्यात नारळ साडी असते आणि म्हणते, जानकी रणदिवे, तू माझी न खणानारळाने ओटी भरून मानपान करून तू मला माझ्या घरात परत पाठवलेस. तुला माहिती नाही तू काय केलेस. तू एका नागिनीच्या शेपटीवर पाय ठेवलायस. आता हीच नागिन तुला सारंग नावाच्या फड्यातून कशी डसेल ना ते तुला कळणार सुद्धा नाही. तू पाणीसुद्धा मागणार नाहीस. मी निखारा आहे निखारा. मग आग तर पेटलीच पाहिजे ना. आणि ती माचीसची काडी घेऊन येते आणि त्या साडीवर टाकते आणि टाळ्या वाजवते. आशीर्वाद बंगल्यामध्ये जानकी, ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र, ओवी सगळे देवासमोर हात जोडून उभे असतात. जानकी म्हणते, देवा आमचं वाईटापासून रक्षण कर. आजवर माझ्या कुटुंबावर खूप संकटं आली आहेत आणि त्यांनी खूप सोसले. आता त्यावर कोणाचीही वाईट सावली पडू देऊ नकोस. ऐश्वर्या साडी पेटवते आणि त्याचा धूर दरवाजा खालून पलीकडे जातो. तिचे आई वडील घाबरतात. बाहेरून दरवाजा वाजवतात. ए ऐशू दार उघड, ए ऐशू दार उघड. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी दिवाबत्ती करत असते आणि धूप फिरवत असते. नाना म्हणतात, खूप छान वाटतंय आज घरामध्ये ना. आणि आई म्हणतात, हो, खूप दिवसाच्या नंतर आपल्या घरामध्ये असा धुपाचा सुगंध येतोय. नाना म्हणतात, आता वनवास संपला. ऋषिकेश इकडे झोपलेला असतो आणि ह्या दोघी मायलेकी त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात. ओवी मोरपीस घेऊन ऋषिकेशच्या नाकाजवळ फिरवते आणि शिंक देते. ऋषिकेश उठतो आणि ओवी म्हणते.
Good morning. आज तुम्हाला नवीन स्टाईलने उठवायचं होतं. उठा उठा.
ऋषिकेश म्हणतो, पाच मिनिट ना.
आजच्या दिवशी पण इतकं नसतं झोपायचं.
ऋषिकेश म्हणतो, ओवी आज सुट्टी आहे ना. आणि ओवी म्हणते.
पण आज सण आहे ना बाबा.
ऋषिकेश म्हणतो, माहिती आहे मला. ओवी म्हणते.
अच्छा, मग कोणता सण आहे सांगा.
ऋषिकेश म्हणतो, मी का सांगू, तू काय माझी आई आहेस?
आई नाही, सासू आहे.
जानकी म्हणते, काय सासू? ओवी म्हणते.
सासू नाही, आजी सासू.
जानकी म्हणते, आजी सासू काय हो, काय आहे आज आणि आम्ही काय काय करायचे? आणि ओवी म्हणते.
जानकी, ऋषिकेश, आज प्रभू रामचंद्रांचा वाढदिवस आहे.
जानकी ऋषिकेश हात जोडतात आणि ओवी म्हणते.
तास तू. मग आता तयारी करायला हवी, झोपून नाही राहायचे. चटचट तयारी झाली पाहिजे, झोपून नाही राहायचे.
जानकी म्हणते, चटचट अशी कशी तयारी आणि काय काय तयारी करायची मला सांगा बरं. आणि ओवी म्हणते.
आई, खूप काय करायचंय ग, खूप पाहुणे मंडळी येणार आहेत. शर्वरी आणि तू, विक्रांत मामा आणि गोडाधोडाचं काय?
जानकी म्हणते, तू म्हणशील ते गोडाधोडाचं. ऋषिकेश विचारतो, मी काय करायचंय? आणि ओवी म्हणते.
आधी तुम्ही उठा, आंघोळ करा, बाजारात जाऊन फूल, मिठाई आणि हार घेऊन या. आणि मिठाई जरा जास्त आणा हा.
जानकी म्हणते, म्हणून असं चालू होतं का तुझं सकाळपासून, बाबा कधी उठणार आहेत, बाबा कधी उठणार आहेत, हां ठम्मी. आणि ऋषिकेश म्हणतो, तुम्हा दोघींना असं हसताना बघितलं ना की माझ्या दिवसाला सुरुवात होते आणि सगळं आधीसारखं होईल. जय श्रीराम. आणि गुलाब फुलं घेऊन येतो आणि नानांना म्हणतो, नानासाहेब फक्कड चहा बनवू का तुमच्यासाठी? आणि नाना म्हणतात नको. आणि आई म्हणते, राम उत्सव ना थाटामाटात करायचा आहे आणि सगळा पुढाकार जानकी तू घ्यायचा आहेस. मी बाई आता रिटायर झाले. आणि जानकी म्हणते, हो हो सासूबाई, तुम्ही खुशाल रिटायर व्हा, पण उत्साह कमी होऊ देऊ नका. जानकी म्हणते, हो मी सगळं करते, पण माझी एक अट आहे. आणि इकडे ऐश्वर्या बेशुद्ध असते. डॉक्टर चेकअप करतात आणि म्हणतात त्यांची तब्येत खूप बिकट आहे, कुठल्या तरी गोष्टीचं खूप त्यांनी टेन्शन घेतलंय, त्यांच्या मनावर परिणाम झालाय. आणि कावेरी काकू म्हणतात, आमची लेक बरी होईल ना? आणि डॉक्टर म्हणतात हो, पण त्यांना काही धक्का पोहोचेल असं काही होऊ देऊ नका, त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. आणि डॉक्टर औषध लिहून देतात आणि सयाजी ते घ्यायला जातात. इकडे जानकी म्हणते, आपण सगळेजण ह्या वर्षी आपण सगळ्या जणांनी मिळून ही पूजा करायची आहे. आणि तितक्यामध्ये आजी येते आणि गुलाब म्हणतो, आज गोडधोड आहे आणि वेळेवर आलात गोडधोड खायला. आजी म्हणते, माझी लाडकी गुंडी कुठे आहे? आई म्हणते, अगं तू आधी नानांना तर भेट. आणि ती नानांना घेऊन भेटायला घेऊन जाते. इकडे नानाला बघून आश्चर्य वाटते. आजी म्हणते, असेच तुम्ही चालत राहा, बोलत राहा. आजी म्हणते, तुम्ही देव माणूस आहात. नाना म्हणतात, आजी त्या घरामध्ये खूप नाटकं झाली आहेत, आता नाटकं करू नका. आजी म्हणते, जावई बापू जरा स्पष्टच बोलतायत. आई म्हणते, तीच गरज आहे आता. आणि आई झालेला प्रकार आजीला सांगते. आई म्हणते, ते ते पार्सल आम्ही तिच्या घरी पाठवलं आहे, ते बी मानापानानं आणि ओटी भरून. आमच्यासाठी ती ऐश्वर्या मेली आहे. आणि इकडे ऐश्वर्याची आई तिच्या डोक्यावरून हात फिरवते, तोच ऐश्वर्या तिचा हात चिटकारून टाकते आणि म्हणते, माझ्या डोक्यावर आणि खांद्यावर हात ठेवायचा नाही, बस, मला कोणाच्याही सिंपतीची गरज नाही. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आजी म्हणते, उत्सवाचा पाळणा हलवणं बस झाला, आता या घरामध्ये खरा पाळणा कधी हलणार आहे? आणि शरू रडत रडत मध्ये जाते आणि जानकी तिच्या मागून जाते व तिची समजूत काढते. मैत्रिणींनो, असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईकही करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या भागात.